आज मी बनवली आहे कुकर मधली झटपट अशी chicken biryani. जर तुम्हाला chicken biryani बनवता येत नसेल, म्हणजे चिकन दम biryani बनवता येत नसेल ना, तर ही कुकरमधली chicken biryani एकदा नक्की ट्राय करा. किंवा कधी कधी काय होतं, चिकन दम biryani किंवा chicken biryani तर खायची आहे पण तितकासा वेळ नाही आहे दम द्यायला, तर मग अशा वेळेस ही कुकरमध्ये biryani केली ना की अप्रतिम तर होते आणि पटकन होते. किंवा जर तुम्ही बॅचलर असाल, म्हणजे आता हल्ली मुली मुलं सगळे बाहेर शिकायला म्हणा किंवा ऑफिसला म्हणा, ऑफिससाठी म्हणा बाहेर राहतात, पण बाहेरचं जर काही खायचं नसेल आणि घरच्या घरी मस्त काहीतरी बनवायचं असेल, दम बिर्याणीची प्रोसेस खूप लेंदी वाटत असेल, तर ही कुकरमधली chicken biryani जर तुम्ही बनवली ना, तर तुम्ही दर संडेला ही चिकन बिर्याणीच कराल आणि दर संडेला ही चिकन बिर्याणीच खाल. तर चला या अगदी साध्या सोप्या आणि पटकन होणाऱ्या कुकरमधल्या चिकन बिर्याणीच्या रेसिपीला सुरुवात करूया. हॅलो, नमस्कार, मी सोनल, मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. ही chicken biryani करताना खूप काही प्रोसेस नाही आहे, पण थोड्याशा काही टिप्स आहेत ज्या तुम्हाला इथे लक्षात ठेवायच्या आहे, ज्या मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे पुढे सांगणारच आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे सगळ्या टिप्स तुम्हाला लक्षात येईल. तर सगळ्यात पहिले आपल्याला चिकन मॅरिनेट करायचं आहे. जरी मी म्हटलं की झटपट करायचं असेल, पण जर तुमच्याकडे वेळ असेल ना, तर चिकन जे मॅरिनेट करतो ते 3 ते 4 तास किंवा ॲटलिस्ट 2 तास तरी तुम्ही ठेवा, म्हणजे त्याची जे टेस्ट आहे ती खूप अप्रतिम येते. नाही तर 1 तास जरी ठेवलं ना तरी पण चालून जाईल. चला तर त्यासाठी सगळ्यात आधी मी अर्धा किलो चिकन घेतलं आणि हे चिकन स्वच्छ 3 ते 4 वेळा धुवून घेतलं. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे, 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट घालू, अर्धा चमचा हळद घालू, 2 चमचे मी इथे तिखट घालत आहे. हे तिखट रंग जास्त आहे पण जास्त तिखट नाही आहे म्हणून मी इथे जास्त घालत आहे, किंवा तुम्ही 1 ते 1.5 चमचा घातलं तरी चालेल. त्यानंतर 1 चमचे धणे जिरे पूड घालू. त्यानंतर इथे हा जो biryani मसाला असतो ना रेडीमेडवाला, तो घालायचा आहे. आता ही जी biryani आहे मी बॅचलर्ससाठी किंवा नवशिक्यांसाठी बनवत आहे, म्हणून मी इथे रेडीमेड हा जो मसाला आहे तोच वापरला आहे. जर तुम्ही माझ्या आधीच्या चिकन बिर्याणीच्या रेसिपीज किंवा चिकन दम बिर्याणीच्या रेसिपीज बघितल्या तर तुम्हाला त्यामध्ये कळेल की मी हा chicken biryani मसाला जो आहे तो घरी बनवलेला आहे, तिथे घरी बनवलेला मसाला वापरलेला आहे. आज आपण हा रेडीमेड कुठल्याही कंपनीचा कुठल्याही ब्रँडचा तुम्ही chicken biryani मसाला आणू शकता. त्यानंतर हा मी घातला 2 टेबलस्पून. त्यानंतर 2 टेबलस्पून दही घातलं, अर्धा लिंबू पिळलेला आहे आणि हे छान या चिकनला लावून घ्यायचं आहे. तर हे मॅरिनेशन आपल्याला मिनिमम 2 तास आणि जास्तीत जास्त तुम्ही 3 ते 4 तास वगैरे पण करून घेऊ शकता. हे बघा, आता हे चिकन आपण बाजूला ठेवू आणि 2 तासानंतर आपण भेटूया.
इथे 2 तास झालेले आहे आणि आता आपण जी तयारी आहे ती करून घेऊ. तर सगळ्यात आधी मी तांदूळ भिजत घातलेला आहे. तर 2 कप इथे बासमती राईस घेतला. हा चांगल्या क्वालिटीचा बासमती राईस घ्यायचा. जर तुम्ही थोडा साधा बासमती राईस घेतला तर तो राईस जो आहे ना तो मोकळा होत नाही आणि चवीला पण biryani ती काही छान लागत नाही, म्हणून चांगल्या कंपनीचा बासमती राईस घ्यायचा. त्यानंतर याला 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आणि यामध्ये पाणी घालून एक 15 ते 20 मिनिटं बाजूला ठेवायचं. तेवढ्या वेळामध्ये कांदा चिरून मी कांद्याचा बरिस्ता तयार करून घेतला आहे. म्हणजे कांदा जो आहे ना तो तळून घेतलेला आहे. कांदा कसा चिरायचा आणि तो कसा तळायचा हे जर बघायचं असेल तर माझी चिकन दम बिर्याणीची रेसिपी आहे, त्याची लिंक मी देते. चिकन दम बिर्याणी म्हणा किंवा मटन दम बिर्याणी दोन्हीची रेसिपी मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथे चेक करा की बरिस्ता कसा बनवायचा. त्यानंतर ते बरिस्ता बनवलेलंच तेल मी इथे घेतलेलं आहे. आता यामध्ये सगळे खडे मसाले घालू. तुमच्या घरामध्ये जे खडे मसाले असेल ना ते सगळे घालायचे आहे, जसं की दालचिनी, लवंग, वेलची इथे फोडून घालायची. त्यानंतर स्टार अनीस किंवा चक्रफूल मी इथे घातलेलं आहे, मिरे घातले आहेत, 2-3 तमालपत्र घातले. आता यामध्ये 2 मीडियम साईजचे कांदे असे बारीक म्हणजे पातळ लांब उभे चिरलेले आहेत ते घालू. आता हा कांदा चांगला ब्राऊन होतपर्यंत परतवून घेऊ. तर हे बघा कांदा छान ब्राऊन झालेला आहे. अशाच ब्राऊन रंगावरती कांदा तळला की त्याची चव जी आहे ती बिर्याणीमध्ये खूप छान लागते. त्यानंतर जे आपण मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते यामध्ये घालू आणि आता याला 5 ते 7 मिनिटं छान शिजवून घेऊ. म्हणजे काय करायचं, याला 1-2 मिनिटं छान असं परतवून घ्यायचं आणि यावर झाकण ठेवून अजिबात पाणी वगैरे घालायचं नाही बरं का. याच्यावरती झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटं शिजवून घेऊ. याचं स्वतःचं पाणी सुटतं आणि त्याच्यामध्ये हे चिकन थोडंसं शिजण्यामध्ये मदत होते. हे 2-3 मिनिटं मी परतवून घेतलं चिकन आणि यामध्ये ना अर्धा कप पुदिना आणि अर्धा कप कोथिंबीर अशी बारीक चिरून घालायची. पुदिन्याने या बिर्याणीला खूप अप्रतिम चव येते आणि ही यासोबतच परतवून घ्यायची. आता याला आपण झाकू आणि 3 ते 4 मिनिटं शिजवून घेऊ. हे बघा 3-4 मिनिटं झालेली आहे. तुम्ही बघू शकता याचं स्वतःचं थोडं थोडं पाणी सुटलेलं आहे. आपण अजिबात पाण्याचा वापर इथे केलेला नाहीये. सुरुवातीलाच भस्कन खूप सारं पाणी घालायचं नाही, त्याच्याने चिकनची चव किंवा बिर्याणीची चव जी आहे ती बिघडते. त्यानंतर यामध्ये मी 2 चमचे तूप घातलं, साजूक तूप घातलं आणि हे परत 1 ते 2 मिनिटं छान परतवून घेऊ. चिकन आहे ना जरी आपल्याला कुकरमध्ये शिजवायचं असेल किंवा biryani जी आहे ती कुकरमध्ये शिजवायची असेल तरीही यामध्ये जोपर्यंत छान ही शिजवत नाही किंवा ही परतवून घेत नाही ना तोपर्यंत त्या चिकनची चव व्यवस्थित लागत नाही. तर या तुपामध्ये चिकन मस्त परतवून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता छान बाजूला तेल तूप सुटलेलं आहे. आता यामध्ये मी थोडासा फ्लेवर परत ॲड करण्यासाठी अर्धा चमचा गुलाबजल आणि अर्धा चमचा केवडा वॉटर माझ्याकडे आहे, ते दोन्ही पण अर्धा अर्धा चमचा घातलेला आहे. आणि आता हे छान मिक्स करू. जो आपण भिजवून ठेवलेला तांदूळ आहे तो यामध्ये घालू. आणि तांदळामध्ये इथे मीठ नाही आहे, म्हणजे जे आपण मीठ आहे ना ते चिकनसाठीच वापरलं होतं, तर तेव्हाच तुम्ही थोडं जास्त मीठ वापरू शकता किंवा तुम्ही इथे या पद्धतीने जसं मी आत्ता मीठ घातलं त्या पद्धतीने थोडंसं मीठ घालायचं. आता पाणी किती घालायचं, जर पाण्याचा अंदाज चुकला तर आपली जी biryani आहे ती छान मोकळी सळसळीत होत नाही. कुकरमध्ये तशी ही biryani जी असते ती थोडीशी सॉफ्ट होते, म्हणूनच पाण्याचं प्रमाण जे आहे ते अगदी बरोबर पाहिजे. तर त्यासाठी काय करायचं, 2 कप पाणी घेतलेलं, सॉरी 2 कप आपण तांदूळ घेतलेला आहे. त्यासाठी आपण जनरली भात करताना जे तांदळाचं प्रमाण आहे त्याच्यापेक्षा दुप्पट पाणी घेतो, पण biryani करताना तसं करायचं नाहीये. ही महत्त्वाची टिप इथे लक्षात ठेवायची आहे. तर आपण 2 कप घेतला आहे तांदूळ, त्यासाठी मी 3 कप रादर 2.75 कप इतकं पाणी घेतलं आणि ते यामध्ये घालू, छान मिक्स करू. मीठ वगैरे मी चाखून बघितलं, थोडंसं जे पाणी आहे ना ते थोडंसं खारट लागायला पाहिजे, थोडंसं म्हणजे किंवा चव जी आहे ती थोडीशी परफेक्ट असायला पाहिजे. म्हणजे याचा अर्थ आपली जी biryani आहे त्याच्यामध्ये मीठ खूप परफेक्ट होणार. तर ही दुसरी महत्त्वाची टिप, म्हणजे दुसरी नाही, खूप साऱ्या टिप्स मी आत्तापर्यंत सांगितलेल्या आहेत, ती लक्षात ठेवा. त्यानंतर याच्या मीडियम गॅसवर फक्त एक शिट्टी काढायची आहे आणि आपली ही biryani तयार आहे. तर इथे प्रेशर गेलेला आहे आणि मी आता उघडून बघताय, तुम्ही बघू शकता किती मस्त biryani आपली छान मोकळी सळसळीत biryani झालेली आहे. यामध्येच वरून हा तळलेला कांदा घालू, त्यानंतर कोथिंबीर घालू आणि छान मिक्स करू. आता आपण ही biryani मस्त सर्व करू. सर्व करताना वरून मस्त हा तळलेला कांदा घालायचा आणि हो, तळलेला कांदा तुम्ही जेव्हा आपण biryani करतो ना तेव्हा पण हा तळलेला कांदा थोडासा घातला तरी चालेल. आम्हाला ही वरून क्रिस्पी आवडतो म्हणून मग आम्ही वरून पण घालतो आणि वरून कोथिंबीर घालायची आणि आहा हा, चिकन दम biryani करावी तर अशी अगदी साधी, सोपी आणि पटकन होणारी. जर तुम्हाला चिकन दम biryani करणं म्हणजे खूप कॉम्प्लिकेटेड आणि खूपच भारी काम वाटत असेल ना, तर ही कुकरमधली झटपट होणारी chicken biryani करून बघा. झटपट होते, पटकन होते, तुम्हाला पण आवडेल आणि खायला तर आहा अप्रतिमच लागते. तर चला, रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा. आणि हो, मला हे पण सांगा की तुम्हाला chicken biryani कशी आवडते, चिकन दम biryani आवडते का चिकन अशी दम म्हणजे biryani कुकरमधली किंवा अशी आवडते, तर कमेंट करायला विसरू नका. चला, पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत सोमवारी दुपारी 2 वाजता. तोपर्यंत बाय बाय.